तुमच्या गाडीला लावून घ्या, म्हणजे तुमच्या गाडीला कोणी ठोकून बिकून गेलं तुम्हाला समजल कोणी ठोकलंय, कोणी कांड केलंय. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा लाडका दिनेश आणि स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग या चॅनलमध्ये. आणि आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण निघलोत कामावर जाण्यासाठी. बघू शकता आपले ओमशेठ तिकडं फटाके बघतायत, किती राहिले किती नाही. सर रे फटाके दाखवू द्या आम्हाला. अहो काही फटाके दिसाना का रे? दिसाना फटाके ते. <laughs> फटाके फटाकेला पण ठेवलेले आहेत बर्थडे साठी. भाऊचा बर्थडे यायला ना जवळ. मित्रांनो निघूयात कामावर जाण्यासाठी. आज भरपूर वेळ झालाय, तिकडं बघू शकता एक वाजलेले आहेत. निघूयात कामावर. डबे बिबे घेतलेले आहेत, आपलं सगळं झालेलं आहे. आता जाऊयात कामावर, बघूयात काय होतं काय नाही, कोणती गाडी येते. चल घराने गाऊया गाणे, फिरूया पाखर संग, पुढचं मला येत नाही.
कातील आता सारा गाव फिदा.
कातील आदान गाव फिदा. अगं माय. आल्या आल्या ऋषीभाईंचं दर्शन झालेलं आहे. इकडे आपले अगं एकटे एकटे, अरे बाप.
चल जेवायला.
हा सगळं जेवण झाल्यावर म्हणा. नाही हो, आम्ही जेवण
दादा सोडला आता. गंध कुठून लावलाय?
इथंच घरूनच.
त्याला लावायचा गंध, त्याच्याच कपाळाला गंध.
आ काय काय काय
काय किती व्हिडिओ गेला. विवेक पाणी पाणी गेलं.
विवेक नुसतं मोबाईल मध्ये लक्ष नको ठेवू बाळा, कामावर लक्ष असू दे.
ए शिवेक.
हा चला जेवायला, चला जेवायला.
आपल्याला ऋषीभाईने अतिशय सुंदर असं काम लावलेलं आहे. आपल्याला विजनचे प्रोजेक्टर आलेले आहेत नवीन, त्या प्रोजेक्टरचा फोटो काढायचे आहेत. काशा हे कोणता प्रोजेक्टर? दोनशे वॅट विजन ट्री कलर बघू शकता, ट्री कलर आहे, L E D projector lens दोनशे वॅट. आणि हा विजनचा दोनशे दोनशे वीस वॅट, हा पण ट्री कलर आहे का रे? हा पण थ्री कलर आहे. हा दोन तीन डोळ्याचा आहे आणि हा एक डोळ्याचा आहे. तर याचा फोटो काढायचे आहेत आपल्याला आणि एडिट करायचे आहेत. चला फोटो बिटो काढूयात, एडिट बिडिट करूयात. आपले होम शेट तिकडे मस्त मोबाईलमध्ये बघत गुंग आहेत, ह्यो पण मोबाईलमध्ये गुंग आहे आणि मी फोटो काढायलो. चला फोटो बिटो काढूयात प्रोजेक्टरचे. अतिशय खतरनाक असे प्रोजेक्टर आले, झप्पक झप्पक पॅटर्न. संकट शेट आमचे डीव्हीआर लावतायत.
सरांचीच गाडी आहे, आपले शंकट सेट डीव्हीआर लावतायत मस्त थारला आज. डीव्हीआर काय, डीव्हीआर म्हणजे काय रे, आम्हाला जरा थोडक्यात माहिती सांग.
डीव्हीआर म्हणजे तुमच्या गाडीवर एखाद्याने येऊन धडक दिली किंवा तुम्ही एखाद्याला जाऊन धडक दिली, नेमकी कोणाची चुकी एवढं कळण्यासाठीच फक्त डीव्हीआर, बाकी काही नाही.
हा हा अच्छा, ओके, धन्यवाद.
व्हिडिओ पाडीचा
व्हिडिओ काढायचे का? ओके.
हे हे नाही क्रिस्टे ऍडिशनल फीचर्स वाला सांगतो ना तुला मी. हो, नुसता साधा वाला नाही ना.
ऍडिशनल वाला आहे का? ऍडिशनल वाला आहे.
त्याच्या पाठीमागचा कॅमेरा कुठं लावायचा दिलीप भाऊ विचारून घ्या.
त्याचा काय फायदा असतो ऍडिशनल वाल्याचा?
ह्याच्या गाडीत पहिला वाला लागलेला आहे.
हा
जेव्हा तुमची गाडीचं इग्निशन चालू असेल ते फक्त तेव्हाच, म्हणजे तुम्ही गाडी चालवताय वगैरे तेव्हाच तो फक्त रेकॉर्ड करत.
हा अच्छा.
आणि आपण जो आता याला टाकतोय नावाला, तर तुमची गाडी बंद जरी असेल, कुठे उभे जरी असेल, काही जरी असेल, दोन चार पाच दहा दिवस जरी गाडी एका जागेवर उभी राहिली तर तो बंद असताना सुद्धा रेकॉर्डिंग करणार.
हम्म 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 हम्म
आणि कुठं गाडी येते पण त्यात लोकेशन जीपीएस सारखं दिसणार.
हम्म
घरी बसून गाडीतला व्ह्यू पाहू शकणार, कोणी दुसऱ्या गाडी नेली तरी.
आणि मी काय म्हणतो, आता ह्याच्यामध्ये मेमरी कार्ड बसतं काय बसतं?
याचे फायदे. मेमरी कार्ड बसतं, सिम कार्ड बसतं, रिचार्ज झाला.
आणि जर मेमरी कार्ड लवकर फुल झालं तर?
मेमरी कार्ड फुल होत नाही त्याचं, ऑटोमॅटिक त्यात चार पाच दिवसाची रेकॉर्डिंग ऑटोमॅटिक डिलीट होत जाणार.
अच्छा. आणि जर आणि जर ते चार पाच दिवसा अगोदरची रेकॉर्डिंग जर आपल्याला अगोदर बघायची असेल तर?
जेव्हा तुम्ही गाडी तर ते मेमरी कार्ड तुम्ही वाढवून टाकलं, जेवढं मेमरी कार्डची कॅपॅसिटी आठ एकशे अठ्ठावीस जीबीची असेल तर एकशे अठ्ठावीस जीबी, त्यात जेवढं स्टोअर होऊ शकतं तेवढं स्टोअर करणार. तुम्ही छोटं मेमरी कार्ड टाकसाल तर थोड्या दिवसात होणार, जास्त दिवसात टाकणार जास्त दिवसात होणार.
हम्म हम्म ओके.
थोडा असा याचा फायदा याचा फायदा बस असा आहे की या गाडी बंद असेल तुमची, कुठं गाडी उभा आहे, कोणी ती बंद असताना जरी क्रॅश करून गेलं तुम्ही ते नंतर बघू शकता.
हम्म अच्छा, कोण?
असा फायदा आहे त्याचा.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो बघितलं, एवढा फायदा आहे डीव्हीआर, फक्त डीव्हीआर कॅमेरा लावण्याचा. तर तुम्ही पण तुमच्या गाडीला लावून घ्या, म्हणजे तुमच्या गाडीला कोणी ठोकून बिकून गेलं तुम्हाला समजल कोणी ठोकलंय, कोणी कांड केलंय. <laughs> लावूयात थारला आता. थारचा व्हिडिओ काढायचा आपल्याला. मी काढतो व्हिडिओ.
हॅलो,
डीव्हीआर लावणं चालू आहे. हा असतो बघा डीव्हीआर.
हा मोजला होता ना, शंभर भरला, फोटो काढलाय.
काय दिसत ना का रे? हा हा असतो डीव्हीआर. चला याचा व्हिडिओ काढूयात. आपल्याला आलेली एक गाडी पंच. आपले ओम शेठ तिकडं गाडीवर बसलेले. द्या ओम शेठ बॅग द्या मागे.
अहो दे ना.
बसायला जागा नाही पुरत ना.
अरे बसली बसली.
नाही रे, मला बसायला जागा पुरत नाही. चला जाऊयात, मारूयात पंच गाडी. चल लवकर येऊ. <laughs>
ब्लॉगर आहे वो, सस्ता ब्लॉगर आहे वो.
काय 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 परत म्हण, परत म्हण. मराठी बोलायची भाड्या. ही गाडी मित्रांनो पंच होऊ शकता, एम एस ट्वेंटी पासिंग आहे. तुला सीट कवर टाकायची आपल्याला.
बघूयात कसा लुक येतो कसा नाही, बघूया शेवटी. बोलतो आम्ही सेटअप. आपण गाडी मारलेली आहे, आता चाललोय मित्राकडे भेटायला. मित्र आला आपल्याला, तुम्हाला दाखवतो माझे मित्र. हाय माझा मित्र एजाज,
हाय.
आपले ओम शेठ, आणि आपण इकडं आणखीन एक मित्र आलेला आहे, तो जरा हलका व्हायला गेलेला आहे. हा माझा मित्र एजाज, खूप दिवसापासून माझा हा जुना मित्र आहे आणि अतिशय असा प्रिय माझा मित्र एजाज भाई,
एजाज भाई बड़वा प्रमोटर, साले प्रमोटर तो तू था.
भडवा प्रमोटर. तू था भडवे, मैं तो मैं प्रमोटर था, तू भडवा प्रमोटर. मित्रांनो जेवणाची पार्टी वगैरे देतोय आज इजाज भाई तर्फे. करतो जेवण, भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर मित्रांनो आम्ही जेवण बिवण करून आता निघलोय घरी जाण्यासाठी. आपले ओम शेठ बसा, ओम शेठ गाडीवर घ्या, जाऊयात घरी, जेवण बिवण करूयात. आणि ब्लॉग आवडल्यास तुम्हाला, ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. मी भेटतो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय.